लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री झालेली आहे आणि इथून मालिका एका वेगळ्या वळणावरती आलेली आहे. आपण पाहणार आहोत, नैनाने आता मात्र खूप मोठा प्लॅन केलेला असतो, कारण खोटी प्रेग्नन्सी ही खऱ्यामध्ये बदलण्यासाठी काहीही करून राहुलला आपल्या जवळ आणायलाच पाहिजे आणि त्यासाठी तिने आता खूप मोठा प्लॅन करत असं काहीतरी औषध आणलेलं असतं की ज्या औषधामुळे आता मात्र इकडे रात्रीच्या वेळेला राहुल तिच्या जवळ येईल आणि दोघांमध्ये असं काहीतरी घडेल की ज्याच्यामुळे ती आता प्रेग्नंट होईल. आणि या सगळ्याचा आता मात्र फायदा इकडे नैनाला न होता, तिकडे राहुलला न होता अद्वैत आणि कला यांच्या नात्याला होणार असतो. नैनाने आता मात्र त्या दुधामध्ये ते औषध मिक्स करून ठेवलेलं असतं, पण अचानक तिला कॉल आल्यामुळे ती निघून जाते. त्याच वेळेला अंजुने ठेवलेलं दूध तिथेच असतं. दोन्ही ग्लास सेम असतात आणि त्याच वेळेला अंजूने ठेवलेला ग्लास हा आता नैना घेऊन जाते आणि आता इकडे नैनाचा ग्लास अद्वैत पितो. अद्वैतला काय होतंय कळतच नाही. आपल्या बॉडीमध्ये काहीतरी वेगळं घडतंय हे त्याला जाणवतं आणि त्यामुळे मग मात्र आता या सगळ्यावरती त्याला काहीही कळत नसतं, नशेमध्ये असतो. कलाला समजत असतं की याआधी याने दारू पिऊन हे केलं होतं, पण आत्ता आत्ता हा दारू नाही पण वेगळ्याच नशेत आहे. त्याच्या हसण्यामध्ये, बोलण्यामध्ये कलाला एक वेगळाच आता वेगळंच दिसत असतं, वेगळंच चालचलन वाटत असतं. मग मात्र आता कला त्याच्याकडे येते आणि अद्वैत काय चाललंय तुझं? अद्वैत प्लीज लांब हो, मला तुझी भीती वाटती आहे. अद्वैत मात्र आता लांब न होता कलाच्या जवळजवळ यायला लागतो. कला त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. अद्वैत काही ऐकायला तयार नसतो, कारण त्या औषधामध्ये असं काहीतरी असतं की ज्याच्यामुळे अद्वैतला कंट्रोल काही करता येत नसतं. मग मात्र आता इकडे कला सांगते, अद्वैत काय चाललंय तुझं? नंतर तुला पश्चाताप होईल. आज जी गोष्ट काही करतोयस ना त्याचा तुला नंतर पश्चाताप होईल, असं म्हणत आता मात्र अद्वैतला कला भानावरती आणण्याचा प्रयत्न करत असते, पण अद्वैत ऐकायला तयार नसतो. कला काय बोलते हे त्याला कळतच नसतं आणि तो कलाच्या जवळ जातो. कला खूप घाबरते. आता ओरडलं तरी पण प्रॉब्लेम, कारण नवरा बायको आहेत आणि ओरडून काय करायचं. आणि आत्ता अद्वैतला कळत नाही आहे की आपण काय करतोय ते. त्यामुळे मात्र आता इकडे खूपच मोठा गडबड व्हायला लागते. त्यावरती आता मात्र अद्वैत कलाच्या खूप जवळ येतो. जवळ आलेल्या अद्वैतला थांबवण्यासाठी कला अद्वैत थांब, अद्वैत थांब असं बोलण्याचा प्रयत्न करत असते. फायनली अद्वैत काही ऐकायला तयार नसतो.
इथे आपल्याला हे सगळं थांबवलेलं दिसतं. इथून पुढची गोष्ट आपल्याला काहीच दाखवली जात नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा सीन आपल्याला दिसतो. ज्या वेळेला कला खूप स्ट्रगल करत असते त्याच वेळेला इकडे नैना मात्र वेड्यासारखी वाट पाहत असते, ती म्हणजे राहुलची. राहुलने दूध तर प्यायलेलं असतं, पण हा गेला कुठे? दूध प्यायल्यानंतर सुद्धा हा रूममध्ये का नाही आला? म्हणून आता नैना चिडचिड करत असते. पण राहुलने नॉर्मल दूध प्यायलेलं असतं. या सगळ्यामध्ये राहुलने नॉर्मल दूध प्यायल्यामुळे त्याच्यावरती जो परिणाम व्हायला हवे तो परिणाम झालेलाच नसतो आणि तोच परिणाम अद्वैतवरती झालेला असतो. कारण 100% रामबाण इलाज असलेलं आता मात्र हे औषध हे अद्वैतने न म्हणजे राहुलने न घेता अद्वैतने घेतलेलं आहे आणि त्याचमुळे खूप मोठी गडबड झालेली आहे. आता राहुल रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावर ती नैना आता उत्सुकतेने वाट पाहत असते. राहुल, तुला काय होतंय? तुला काय होतंय राहुल? तुला जे काही करायचंय ते तू करू शकतोस, आपण दोघं नवरा बायको आहोत असं म्हणत आता नैना त्याला मुद्दाम आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करते. त्यावरती राहुल तिला झिडकारतो आणि लांब हो पहिली, मला तुझ्याशी काही काही बोलायचं नाहीये असं म्हणत तिला झिडकारतो. नैना विचार करते, हे काय, हे कसलं औषध? म्हणजे मला तर हे औषध रामबाण आहे म्हणून सांगण्यात आलं, हे काय औषध आहे, काहीतरी माझी फसवणूक झाली असा नैना विचार करते. चिडलेली नैना हा विचार करत असताना मात्र आता इकडे इकडे कलाला खूप मोठ्या प्रॉब्लेमला फेस व्हावं लागतं. आता डायरेक्ट दुसरा दिवस उजाडतो. दुसरा दिवस उजाडल्यावरती अद्वैतला जाग येते. जाग आल्यावरती तो उठतो. साधारण काल रात्री काय घडलं असेल याचा त्याला अंदाज आलेला असतो. या सगळ्याचा त्याला अंदाज आलेला असतानाच मात्र आता त्याला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आपल्या हातून हे असं काही घडेल याची त्याला सुतराम कल्पना नसते. आपल्या हातून खूप मोठा गुन्हा घडलाय हे त्याला माहिती असतं. आणि आता तो उठतो. काय करून बसलो मी काल रात्री आणि काय असं घडलं होतं? काल रात्री तर मी दूध प्यायलो होतो, मग त्या दुधामध्ये काय मिसळलं होतं का? अद्वैतला काहीच कळत नाही काय घडलंय ते आणि तो त्याचं डोकं धरून गच्च बसतो, कारण अजूनही कालच्या औषधाचा असर त्याच्यावरती झालेला असतो. आणि यामुळे आता मात्र अद्वैतला काय करावं सुचत नसतं. एका ठिकाणी बसून आता अद्वैत आपलं डोकं धरतो. डोकं धरून तो त्या ठिकाणी बसतो आणि काय करू काय करू या सगळ्यामध्ये आता तिला विचारू का की काहीतरी घडलंय का आपल्यात, किंवा काल रात्री काय घडलं, काहीतरी नक्कीच झालंय. अद्वैतला आपल्या शरीरातले बदल सुद्धा जाणवत असतात. आता मात्र अद्वैत कलाची वाट पाहत असतो. रूममधून बाहेर जाण्याची त्याची हिंमत होत नसते. इथून बाहेर पडलं तर आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो, किंवा हिने जर का बाहेर जाऊन सगळ्यांना सत्य सांगितलं असेल तर.
तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असा विचार करत फायनली अद्वैत रूममध्येच कलाची वाट पाहत बसतो आणि नको नको ते मनामध्ये विचार करतो. बहुतेक हिने बाहेर जाऊन काहीतरी सांगितलंय, काय सांगितलंय, काय सांगितलं असेल हिने, असा विचार करत तो आता आपल्या रूममध्येच थांबतो. तोपर्यंत मात्र आता इकडे कला येते. कला येते आणि अद्वैतकडे पुन्हा घाबऱ्या घुबऱ्या नजरेने पाहायला लागते. अद्वैत म्हणतो, काय झालं, काय झालं, बोल लवकर, काल रात्री काय घडलं? कला म्हणते, काल रात्री सगळं घडून गेलं. अद्वैत म्हणतो, म्हणजे मला काही आठवत नाहीये, काय झालं? यावरती कला आता घडलेला प्रकार सांगते. कला सांगते, काल रात्री मी तुला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, मी तुला खूप प्रकारे समजवण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तू काही ऐकला नाहीस आणि काल रात्री जे घडायला नको ते विचित्र पद्धतीने घडलेलं आहे, असं म्हणत कला अद्वैतला सगळा प्रकार सांगते. अद्वैत खूप पॅनिक होतो, हे घडणं शक्य नाहीये, हे कसं घडलं? कला म्हणते, तू घडवलंस काल हे, काल काय तुला झालं होतं की ज्याच्यामुळे तू असा वागलास? मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये तू असं कसं वागू शकतोस. यावरती अद्वैत म्हणतो, मी काय वागलो, मला खरंच काही आठवतच नाहीये. कला म्हणते, मी सांगते तेच तू वागलायस. आता अद्वैतला जबरदस्त पश्चाताप होतो. आत्तापर्यंत आपल्या मानामध्ये राहिलेला अद्वैत आज अशा प्रकारे काहीतरी करून आपल्याच नजरेत उतरलेला असतो. कलाच्या बाबतीत आपण खूप काही चुकीचं केलंय याची त्याला जाणीव झालेली असते आणि आता कला समोर उभी असते. समोर उभ्या असलेल्या कला काय बोलायचं आणि तो म्हणतो, मग आता तू काय निर्णय घेतलायस? अद्वैत गडबडतो. कला म्हणते, काय आता बाहेर जाऊन मी सगळ्यांना सांगणार आहे की तू माझ्यासोबत काय केलंस ते. अद्वैत गडबडतो आणि अद्वैत आता कलाला थांबवण्याचा प्रयत्न करतो. कलाला थांबवत अद्वैत म्हणतो, ऐक, माझं खरंच ऐक, माझ्याकडे खूप मोठी चूक झालेली आहे, तू मला माफ कर. म्हणजे या सगळ्यामध्ये माझं इंटेन्शन ते नव्हतं, पण मी तुला एक गोष्ट सांगू का? काल रात्री तू जे दूध ठेवलं होतंस, म्हणजे अंजूने जे दूध ठेवलं होतं त्या दुधात काहीतरी टाकलेलं होतं आणि त्या दुधात प्यायल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आता कलाच्या लक्षात सगळा प्रकार येतो, पण त्यावेळेला कला सांगते, अंजूला मी सांगितलं होतं की तू अद्वैत सरांचा घसा खराब झालाय आणि त्यासाठी तू दूध हे कर, त्यामुळे अंजूलाच मी विचारते. मग कला खाली येते, अंजूला विचारते. अंजू म्हणते, हो मी इथे दूध ठेवलं होतं. तितक्यात तिथे नैना येते आणि नैना हे सगळं ऐकते. नैना सांगते की हे सगळं प्रकार आपल्या मूर्खपणामुळे घडलाय. त्यावरती नैना म्हणते, अंजू तू मूर्ख आहेस का? तू माझं दूध अद्वैतला दिलंस का? ते दूध न मी राहुलसाठी ठेवलं होतं. आता कलाला जो प्रकार कळायचा तो सगळा प्रकार कळतो, पण एवढं कळून सुद्धा किंवा अद्वैतने असं काहीतरी वागून सुद्धा कला हसतच असते. आता अद्वैतला पण हा प्रकार कळतो. अद्वैत म्हणतो, इतकं सगळं समजून सुद्धा तू हसतेस काय? म्हणजे जे काही घडलं ते योग्य नाही घडलं. म्हणजे राहुल आणि नैना यांच्यामध्ये जे घडायला पाहिजे होतं ते आपल्यात घडलं. सिरियसली मला अजूनही विश्वासच बसत नाहीये. कलाच्या कडे पाहत अद्वैत म्हणतो, तुला काय झालं, तू का हसतेस? कला म्हणते, काहीही घडलेलं नाहीये. काल रात्री तू आलास तावा तावामध्ये असं काहीतरी बडबडत बसलास आणि त्यानंतर बाजूला होऊन झोपलास, असं म्हणत कलाने मुद्दाम अद्वैतची आता मात्र फसवणूक केलेली असते. ॲक्च्युली किती काही झालं तरी अद्वैत हा आपला संयम न सोडणार आहे हे कलाला कळलेलं असतं आणि इथूनच कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयीची आदराची भावना वाढत असते. म्हणजे इतकं औषध घेऊन सुद्धा स्वतःची मर्यादा न ओलांडणारा हा माणूस कलाला भावतो.